नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज शैलाताईंच्या घरी आलेली आहे. तर शैलाताई, रुपालीताई आणि मी एक पार्सल मागवले. तर तिघींचं सोबतच आलेलं आहे. तर पाहायचं आहे आता ते कसं आले, चांगलं आले का नाही आले का हो. आणि यांना म्हणलं होतं की चला आपण जाऊ खाली घ्यायला, तर काय आलं नाही. मी एकटीच गेले आणि घेऊन आले. हलकं आहे तसं, काय एवढं मोठं नाही आहे. तर चला बघूया, शैलाताई येत आहेत. आणि मी शैलाताईंच्या घरी आले माहिती का. आमच्या घरी आज आमच्या आत्या आणि मामा आलेले आहेत. तर आत्या आणि मामा पण तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते, पण आता थोडेसे आराम करतात कारण खूप ऊन होतं आले तेव्हा ना. मग शैलाताई काय म्हणताय अजून का? शैलाताई
वाव, छान पार्सल आलं आपलं.
आता पण ते ओपन करा किती दिवस झाले, मी तर म्हणलं कॅन्सलच होते काय काय माहिती.
खूप दिवस लागले ना तुला काय किती दिवसांनी, एक महिना झाला ना.
बसा खोला आता.
त्याला हे
तर शैलाताई बघा आता आपलं पार्सल ओपन करतायत. तिघींना पण आम्हाला याची जरूरत होती का हो.
किचनमध्ये ना डबे ठेवायसाठी पाहिजे होतं.
ते सारखे डबे तेलाचे ना डबे सारखे उचलायला लागायचे, त्याच्यामुळे मागवले. बघू आता कसं काय आलेत का चांगले.
दिसतंय तर छान दिसतंय. बघूया. छोटे छोटे आहेत ना,
हां छोटेच आहेत ना हो.
कसं उचलायचं?
एक एक काढा बाई आता कोणतं तरी कसं तरी
फाडू शकत नाही.
फाडून टाका. नाही तर नाही, पण आपल्याला जर रिटर्न करायचं म्हटल्यावर
नको.
चांगलं असेल तर ठेवूया. एक काढा. हां निघतंय का नाही?
एक निघालं ना.
तिघींना सोबत निघायचे का? थांबा,
निघालं वाटतं वरती.
दोघींच्या साह्याने काढले बरं का आम्ही वरती. आणि ते पण दोन काढा.
हे एक हे माझं आहे, हे रुपाली
एक रुपाली ताईंचं. चांगलं मजबूत आहे का बघा बरं.
मेघा ताईंचं खूप वजन आहे. चांगलं आहे. असं ठेवणार असंच का?
हां तसं ते जे ब्लॅकवाले ना ते खाली.
अच्छा अच्छा अच्छा.
तर आहे ना हे मला एकच माझ्यासाठी मागवायचं होतं बरं का, पण एकची प्राईस जास्त होती आणि दोन मागवले ना मग प्राईस कमी होती. तर मग यांना मी दोघींना विचारलं की तुम्हाला कुणाला तरी एकीला घ्यायचं आहे का? तर शैलाताई म्हणल्या मला घ्यायचं आहे आणि रुपालीताई म्हणल्या मला घ्यायचे. मग तीन मागवले आहे की नाही?
तीन कितीला आपलं पडलं?
तेच तेवढंच 165ला.
चांगलं आहे की म्हणजे हिला वजन आहे.
हां. तर हे तीन आहे ना 495ला बसलेत बघा, आणि चांगले मजबूत आहे, वजन ठेवू शकतो.
असं आपलं नमक, तेलाची बॉटल
त्याच्यासाठीच हवं. आणि काय करायचं, साफ करायला लागलं का ते सारखं उचलायला लागायचं.
किचनच्या ट्रॉल्या सारख्या लागतात आणि त्याच्यामुळे ना वरून सारखं घाण होतं ना.
म्हणून म्हटलं. हां.
आणि हे कसं काचेच्या वरनं दोन तीन बसू शकतात.
हां, जसं आचार म्हणा, नमक म्हणा, तेलाचे डब्बे म्हणा.
तिथे एक दोन तीन.
हां, परत घीचा म्हणा. आहे की नाही?
डेली यूजच आहे ना, ते वरती लागतं.
हां, डेली यूजचं वरती राहील.
कसं 2 दिवसांनी आपण धुवू शकतो ते डबे वगैरे हात लावून.
आणि ते सगळं नाही तर मग ते साफ करायचं रोज तर लागतेच वाटा साफ करायला तो. मग काय करायचं, ते सगळं उचला आणि मग त्याला साफ करा. आता काय, वडा आणि साफ करा.
रुपाली ते आता खुश होतील, माझं पार्सल आलं.
मी तर म्हणलं कॅन्सल होतं. कधी केलेलं आहे? 14 फरवरीला येणार होतं.
लांबून येते ना हे.
काय माहिती, 14 फरवरीला येणार. त्याच्यानंतर ती साडी मागवली होती ना, ती साडी आली पण हे नाही आलं.
जेव्हा आपण किचन ट्रॉली बनवतो मी ना, तेव्हा पण हे बनवून दिलं असतं.
देत असतील की, पण ती कसं तिकडून आणतात ती लोक बनवून.
सगळंच करून. नुसतं एवढंच पाहिजे असं.
ती पण दुसऱ्यांना बनवायला देतात, ती स्वतः थोडी बनवतात ते.
नाही ना?
नाही.
त्याचं आपल्याला पाहिजे तर एवढं देणार बनवून त्याच्यासोबत.
पण ठीक आहे, परवडले 165मध्ये. आहे की नाही?
छान. ठीकच आहे तसं, आहे की नाही? तर चला मग, आमचं पार्सल रुपाली ताईचं, मेघाताईचं आणि हे माझं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा, है ना? छान आहे तसं, तुम्ही पण मागू शकता.
परवडले का नाही परवडले तुम्ही पण सांगा, है ना? 165ला एक आहे.
हा, 165.
हां.
तर तसं चांगलं आहे.
मजबूत आहे.
किचनमध्ये उपयोगीच आहे हे आणि जरुरीत आहे हे. आणि दिसायला पण किचनमध्ये छान वाटतं.
मी तर कंटाळले होते ते सारखे डबे उचलून उचलून तिथले ते तेलाचं किटली वगैरे. नाही हो, ते वडायचं नाही, वरती ठेवते बघा मी एका साईडला तेलाचं वगैरे ते. तर बघा, छान आलेले आहेत तिघींचे पण पार्सल. एकालाच दिले काय एक्स्ट्रा?
एकाला दिले. पडले. नाही, एकाला दिले.
होय.
गेलं तर लावायचं नाही का?
हा, तो का त्याचं तिथं हे झालेलं आहे, तो का तिथं.
अच्छा, हे जे काढलंय.
त्याच्यामुळं दिलं असेल ते.
अच्छा, लावायला दिले कारण ते लावलेलंच नाही.
ते हे झालेले, निघलेले आहे त्याच्यामुळं. लावा बाबा तुम्ही पण, चांगले आहे, चला मन खुश झालेले आहे 165मध्ये. तर मी ती साडी मागवली होती ना, ती साडी मी रिटर्न केली, कारण जसं प्राईजनुसार ती साडी ठीक होती पण.
अहो, पण हे जाड पण खूप आहे.
हां, ह्याचं ठीक आहे हो, है ना? मी साडी मागवलेली, प्राईजनुसार ठीक होती साडी.
ठीक होती, 100 बघितलं?
263ला. पण ते कसं आहे, सूत मला त्याचं एवढं खास नाही वाटलं.
पातळ वाटलं
म्हणजे हां, कलर डिझाईन सगळं छान होतं आणि पैशाच्या मानाने त्याचं सूत पण ठीक होतं, पण ते सूत मला ठीक नाही वाटले, त्याच्यामुळे मी तिला रिटर्न करून टाकली त्या साडीला.
कलर डिझाईन छान होतं.
तशी साडी खूप छान होती.
तुला आता तिघींच्या किचनमध्ये एक सारखंच होणार आहे. डब्बे थोडे आज रात्रीच लावले बाई धुवून स्वच्छ.
<laughs> मग काय.
नाही, मला तर ह्याची गरजच होती.
तर चला, आमच्या आत्या आलेल्या आहेत. आत्यांनी भाजीपाला आणलेला आहे. बघू काय काय आणलेलं आहे ते पण दाखवते.
किती वाजता त्याला?
त्या आता 3:30च्या बसने आले.
अच्छा, 3:30.
घरून 12:30 वाजता निघले होते.
हां हां, चला. आणि तुमचे सासरे, सासूबाई मस्त पार्टी करा.
मामा पहिल्यांदाच आलेत आमचे.
हो का?
<laughs>
घर बघायला सुनेचं, लेकाचं आहे ना.
मामा पहिल्यांदाच आलेले आहेत घर बघायला. 2 वर्ष झालेत मला पुण्यात येऊन, आहे की नाही?
शेतकरी लोकांना वेळ नाही भेटत काम.
नाही, आणि मामा जास्त बाहेर पण नाही जात. आत्या भरपूर वेळा आल्या, पण मामा नाही जाते जास्त बाहेर. आज आलेत, बरं झालं आले.
चला, आज मस्त पार्टी, पिक्चर बघायला जायलाच.
त्यांना पिक्चर बघायला तर लय वेळा नेईन. आहे की नाही?
तो तर बघायला घ्यायला
छावा.
आता उद्या तिकडे.
तर का इथं आहे ना, हे असे घीचे डबे वगैरे ठेवत होते ना, याच्यासाठी खास मी हे मागवलेले आहे. तर आता ठेवल्यानंतर परत एकदा दाखवते. पहिल्यांदा त्याला साफ करते आणि मग त्याच्यावर तेलाचे डबे वगैरे ठेवूया आपण. वेदिका आली ट्युशनला. हाय वेदिका.
हाय.
वेदिकाची आता फायनल एक्झाम आहे ना वेदिका?
हो.
कधी बाळा?
मंडेला.
मंडेला. मंडेपासून वेदिकाची आर्मी स्कूलची फायनल एक्झाम स्टार्ट होणार आहे आणि ही तिची टीचर. आणि वेदिकाचा पेपर आहे 24 तारखेला है ना? 24पासून स्टार्ट आहे ना, है ना वेदिका? आणि फर्स्ट पेपर तिचा जीकेचा आहे आणि बुक तिला मिळाले जीकेचं आज, है ना?
आज नाही, काल भेटले ना.
आणि ह्या टीचरनी कसं शिकवायचं मग? बुकच नाही म्हटल्यावर कसं शिकवायचं? होय हो मॅडम.
त्याच्या आधी भेटली होती ना बुकिंग, तेव्हा शिकवलेलं आहे.
शिकवले का मग? वेदिका, फायनल एक्झाम आहे, कसं वाटतंय? तू थर्डला जाणार आहे आता, कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय. वेदिका सुंदर दिसते. आज वेणी कोणी घातली तुझी? केस कोणी विंचरले? पप्पांनी?
मम्मी.
मम्मीने विचारले. मला वाटलं आज पप्पा घरी आलेत म्हटलं.
तुझे केस समोरचे कापलेत का?
कोणी कापले ग वेदिका? तूच कापली काय? बघू दे. वेदिकाने बघा, आज सुट्टी होती आज का. तुला तुझे पप्पा आवडतात का मम्मी ग?
पप्पा.
आया आया आया, मम्मीने एवढी मेहनत करायची आणि पोरगी म्हणती मला पप्पा आवडतात. खरंच पप्पा आवडतात तुला? मम्मी नाही आवडत?
आवडते ना.
एक नंबरला कोण आहे? हां, एक नंबरला पप्पा का मम्मी?
सांग ना. ए, चिटिंग केली. मगाशी तर पप्पा म्हटली.
पप्पा.
तुला पप्पा आवडतात ना? बरं, निघायचं सनाट निघायचं. रोज सकाळी मी डबा करून देते तुला. हां, आवडतं तुला? कोण आवडतं का सोना?
पप्पा आवडतात मला.
होय. सोनाची आजी आली.
काय काय करते?
आत्या आल्यात आता सुट्टीवर आमच्या. का हो आत्या? तर अशा पद्धतीने आपला साखरचा डब्बा, परत तेलाचे दोन डब्बे, खाली घीचा, चहा पावडरचा, नमक असलेले. तर कसं वाटतंय नक्की सांगा.
स्कूल मतलब जो हम माझी.